आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. का रे भागलासी देवा का रे शिनलास, का रे भागलासी देवा का रे शिनलास, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. रूप तुझे पाहुनिया मन होई शांत, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीन गाईन देवा तुझे हरिनाम. आवडीन गाईन देवा तुझे हरिनाम. अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. मने मुक्ताबाई ऐक जनाबाई, मने मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात.